सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
चाळीसगाव रेल्वे स्थानकावरील रेल्वे रूळ ओलांडणाऱ्या 10 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. चाळीसगाव रेल्वे स्टेशनचे RPF police निरीक्षक अतुल टोके यांच्या नेतृत्वाखाली रेल्वे स्थानकावरील अनधिकृतपणे रेल्वे रूळ ओलांडणाऱ्यांविरुद्ध जनजागृती मोहीम राबवण्यात आली होती. या मोहिमेअंतर्गत एक पथक तयार करण्यात आलं. या पथकामध्ये 2 उपपोलीस निरीक्षक तसेच 4 कॉन्स्टेबल यांची नियुक्ती करण्यात आली होती. या मोहिमेअंतर्गत रेल्वे कायद्याच्या कलम 147 अंतर्गत एकूण 10 जणांविरुद्ध कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच या रेल्वे स्टेशनवर superfast गाड्यांची वर्दळ जास्त असल्याने अपघात घडू शकतात, त्यामुळे भविष्यातही अशा प्रकारची मोहीम सुरूच राहील व याबाबत नागरिकांनी रेल्वे प्रशासनाने तयार केलेल्या पुलावरून येण्या जाण्याचा वापर करावा असे देखील रेल्वे स्टेशन RPF police निरीक्षक अतुल टोके यांनी सांगितलंय. सदरची कारवाई RPF police station चाळीसगावचे निरीक्षक चाळीसगाव अतुल टोके यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक JL Shah, सहाय्यक उपनिरीक्षक शैलेंद्र बच्चा व constable Rihan Ahmad, RD Chavan, Hemraj Shinde, Chhotu Chaudhari यांनी केली आहे. जागर जनस्थान करिता सुजीलाल हडपे, चाळीसगाव.
मी अतुल टोके, निरीक्षक RPF Chalisgaon, सर्व रेल्वे प्रवाशांना निवेदन करतो की रेल्वे प्रवासी जो स्टेशनवर येण्यासाठी ब्रिज बांधलेला आहे त्याचाच वापर करावा. ब्रिजवरूनच रेल्वे प्रवाशांनी येणं जाणं करावं व रेल्वे रूळ ओलांडून हा कुठल्याही प्लॅटफॉर्मवर येण्याचा प्रयत्न करू नये, कारण यामुळे रेल्वे प्रवाशांच्या जीविताला धोकाही उत्पन्न होऊ शकतो. कारण चाळीसगाव रेल्वे स्टेशनवर न थांबणाऱ्या गाड्या ज्या पास होतात, थ्रू पास होतात, त्या गाड्यांपासून आपले म्हणजे संरक्षण करण्यासाठी रेल्वे प्रवाशांना जाहीर नम्र निवेदन आहे की रेल्वे ब्रिजचाच वापर करून प्लॅटफॉर्मवर यावं व प्लॅटफॉर्मवर उतरल्यानंतरही रेल्वे प्रवाशांनी रेल्वे ब्रिजचाच वापर करून बाहेर जावं. आणि चाळीसगाव RPFला आता एक अभियान सुरू केलेलं आहे की जेही रेल्वे प्रवासी रेल्वे रूळ ओलांडून प्लॅटफॉर्मवर येणं जाणं करत असतील तर त्यांच्या विरुद्ध रेल्वे अधिनियमच्या अंतर्गत कारवाई करण्यात येईल.